नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. आज सद्गुरू श्री संत मुकुंद महाराज व श्री संत दत्तुबुवा महाराज यांची दिंडी प्रस्थान आटके गावातून पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान झालं आणि पाचवड फाटा या ठिकाणी एक वानर म्हणजे साक्षात हनुमानजी bajrangbaliच आमच्या दिंडीमध्ये सामील झाले आणि ते आमच्या सर्व वारकऱ्यांच्या सोबत चालू लागले. 1 किलोमीटर ते वारकऱ्यांच्या बरोबर चालले आणि त्याच्यानंतर आमच्या श्री सद्गुरू संत मुकुंद महाराज यांच्या रथाच्या ट्रॅक्टरवर बरोबर समोर बसून त्यांनी 2 किलोमीटर असा प्रवास केला आणि त्याच्यानंतर ते सर्वांना नमस्कार घालून आमच्या दिंडीतून निघून गेले. आपण पाहू शकता, आत्ताच टिपलेले त्यांचे हे व्हिडिओ. बाबा आले बाबा, बाबा आले बाबा, बरोबर.
साक्षात हनुमानजी आलेले आहेत आणि ट्रॅक्टरवर बसलेले आहेत आणि आमच्या बरोबर ते वारीला प्रवास करत आहेत.
राम राम राम
मुकुंद महाराज, महाराज पालखी सोहळा 2024. आमच्या बरोबर आलेले आहेत.